मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनात सकल मराठा समाजातर्फे आज नांदेड बंदची हाक देण्यात आली होती. या आंदोलनादरम्यान भाग्यनगर पोलिसांनी राज कॉर्नर येथे मराठा आंदोलकांना अडवले. पोलिसांसोबत मराठा आंदोलकांची बाचाबाची झाली, तर मोर चौक येथे काही आंदोलकांना अडवून पोलिसांनी मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. 4 ते 5 जण जखमी झाले असून दुकान बंद करण्याचे आवाहन करत असताना पोलिसांनी लाठीमार केल्याचा जखमींचा आरोप आहे. या मारहाणीनंतर मराठा आंदोलकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठत ठिय्या आंदोलन केले. पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मराठा आंदोलकांनी केली.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी एक मराठा सेवक आहे. काल SP साहेबांना मीटिंग लावून आम्हाला सर्वांना आवाहन करून सांगितलं होतं की तुमचा बंद शांततेत होऊ द्या. एकीकडे साहेबांना शांततेत बंद ठेवायचा आणि इकडे पोलीस प्रशासनाला लाठीचार्ज करायचा. ह्या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नरपासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठानं बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला. त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठीचार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली?
जवळपास तिथं 6 ते 7 पोरांना 4 कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले, तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या 10 ते 12 मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्यात.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. SP साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेत आव्हान आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आव्हान शांततेत आहे.
गालबोट लावायचा, पण प्रशासनाकडून जर गालबोट लागत असेल तर सहन केला.
काल सन्माननीय जिल्ह्याचे पोलीस प्रमुख श्रीमान SP साहेब यांच्या संघ सकल मराठा समाजाच्या काही सेवकाची मीटिंग झाली आणि त्यामध्ये SP साहेबांना आम्ही शब्द दिला होता की साहेब, आज बंदमध्ये आमच्याकडून कोणताही अनधिकृत काही घडणार नाही. परंतु मला नांदेड जिल्ह्याच्या SP साहेबांना विनंती करायची आहे की आपले जे PI आहेत, भाग्यनगर PIचे PI Shendge साहेब यांनी दोन लोकाला उगाच्या उगा लाठी 2-4 लाटे हाणल्या. त्यामुळे आम्ही शिवाजी पुतळ्याकडून SP म्हणजे कलेक्टर साहेबांना निवेदन सविस्तर देणार होतो. त्यामुळे आम्हाला फोन आल्यामुळे तिकडं जावं लागला आणि तिथं जे शेंडगे साहेब आहेत ते जाणून बुजून दोन वेळेस झालं त्यांचं की या कुठंतरी कार्यक्रमाला त्यांना म्हणजे दंगल भडकावी म्हणून का कुठंतरी कालबोट घडावं म्हणून ते जाणून बुजून आपल्या मनातून आमच्या लोकांना मारत आहेत. मला SP साहेबांना व DYSP साहेबांना विनंती आहे की यावर कुठंतरी नियंत्रण आणलं पाहिजे. हे पोरं आमचे आता शांत आहेत, उद्याच्या काळात त्यांना गरम होऊ देऊ नका, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आज नांदेड बंदचं आवाहन केलं होतं, काय प्रतिसाद?
मागील 13 महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा लढा चालू आहे, त्या लढ्याला शासनाने आतापर्यंत कुठलीही दाद दिल्या नसल्यामुळे आणि 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसल्यावर आतापर्यंत सरकारने आज 7वा दिवस त्यांचा असून सुद्धा त्या आमरण उपोषणाची दखल घेतली नाही किंवा आजपर्यंत कुठलंही मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार पुढे आलं नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी पाठवले नाही. म्हणून दिनांक 17 सप्टेंबरला बसला उपोषणाला 7वा दिवस असताना मागील 3 दिवसापासून मराठवाड्यातले सर्व जिल्हे कडकडीत बंद करण्यात येत आहेत. शनिवारी धाराशिव आणि बीड बंद होता, रविवारी परभणी आणि जालना बंद होता आणि आज मात्र नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगरसह लातूर जिल्हे एकदा 4 जिल्हे बंद होते. या चारही जिल्ह्यामध्ये मराठ्यांनी आपल्या एकीची ताकद दाखवून दिली. मराठ्याचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचं नेतृत्व, मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला किंवा त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील धरून मराठे आज रस्त्यावर उतरले होते. परंतु मराठ्यांच्या अंगामध्ये आजही जिजाऊंचे संस्कार आहेत, म्हणून मराठ्यांनी अतिशय शांततेत कुठलंही गालबोट न लागता हा बंद यशस्वी करून दाखवला आहे. नांदेड शहरासह 16 तालुक्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला आणि शासनाचा निषेध करण्यात आला आहे.